Good morning friends. हे पहा, अपसामान्य मानसशास्त्राचा विषय किंवा मनोविकृती मानसशास्त्र डी एस सी किंवा आपण म्हणतो की स्पेशल वनमध्ये. आता स्पेशल वनमध्ये अपसामान्य मानसशास्त्र म्हणजे काय, त्याची आपल्याला व्याख्या, वर्तन, आपण ह्या सगळ्याचं डिटेल अभ्यास आहे. आज जो मी तुम्हाला आज आजचा जो व्हिडिओ तयार केला आहे ना विद्यार्थ्यांनो, याचं कारण वेगळं की आता जवळजवळ आपलं पहिलं जे चॅप्टर आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा साऱ्या काही गोष्टी आपल्या शिकून झालेल्या आहेत. ओके, फक्त मला आज मी सेकंड प्रकरण स्टार्ट करणार होते, पण मला असं वाटलं की आज परत ह्या विद्यार्थ्यांना आपण एक पूर्ण प्रकरणाची एका पूर्ण व्हिडिओमध्ये एक अशी एक ओळख हे तिथं सांगण्यात यावी. पहिले आपण फर्स्ट पॉईंटमध्ये आपण बघितलं होतं अपसामान्य वर्तनाची ओळख, introduction of abnormal behaviour. Okay, तर मग मनोविकृतीची व्याख्या आणि चिकित्सामध्ये यामध्ये बघितलं की चिकित्सात्मकदृष्ट्या महत्त्वपूर्ण वर्तनात्मक आणि मानसिक या वर्तनाच्या सद्यस्थितीशी व दुःखी कष्टी स्थितीशी व विकलांगतेशी किंवा जीवनातील पूर्ण क्षेत्रातील कार्यक्षमता क्षीण होणे त्या आणि त्याच्यामुळे ती व्यक्ती मृत्यूची वेदना, विकलांगता आणि स्वस्वातंत्र्याचा लोप याला त्यांनी मनोविकृती मानसशास्त्र म्हटलेले आहे. ओके, म्हणजे आता यामध्ये बघा, the mental disorder is clinically significance behaviour for the psychological syndrome or patterns that occur the individual and that occasions with the present distress of painful symptoms or the significantly increase the risk of suffering death, pain, disability of the important of loss of freedom. It's okay. ही बघा, ही व्याख्या झाली. या व्याख्येच्या याच्यावरून तुम्हाला अंदाज आलेला असेल की मानसिक विकृती ह्या काय आहेत किंवा मनोविकृती मानसशास्त्र म्हणजे काय किंवा अपसामान्य मानसशास्त्र म्हणजे काय आहे याचा तुम्हाला तिथं त्याच्यामध्ये अंदाज आलेला आहे. म्हणजे शारीरिक मानसिकदृष्ट्या एकदम अत्यंत क्षीण होणं, स्वतःमध्ये कुठल्याही प्रकारच्या इच्छा नसतं, आकांक्षा नसणं, याला काय म्हटले, अपसामान्य मा मानसशास्त्र म्हटलेलं आहे. आता अपसामान्य मानसशास्त्रामध्ये criteria of the abnormal behaviour, त्यामध्ये मानसिक निकष, सामाजिक निकष आणि जैविक निकष. ओके, मानसिक मी एकदम शॉर्टमध्ये पॉईंट सांगते. पहिला पॉईंट आहे मानसिक निकष, भ्रम, विभ्रम, भ्रांतीचा अनुभव, दीर्घकाळ अत्यंत स्थिर आवेगी राहणं, स्वतंत्र इच्छापूर्ती, स्वतःची इच्छापूर्ती नसणे, उद्दिष्टप्राप्तीतील अडचणी, दीर्घकाळामध्ये अत्यंत स्थिर आवेगी राहणं, अशा प्रकारचं यामध्ये तिथं येत असतं. ओके, हे मानसिक म्हणजे तारावेग बोलणं, ठो ठोकर विचारसरणी, मनोविकृत वर्तनांचे द्योतक असं हे त्याच्यामध्ये म्हटले, स्वतःची इच्छापूर्ती नसते. ओके, तिसरा घटक त्यांनी सांगितले की सामाजिक निकष, सोशल क्रायटेरिया.
समाज समाजामध्ये न जाणं, रूढी परंपरा यांचं उल्लंघन करणं, गुन्हेगारी वृत्ती हे करणं, सामाजिक वर्तन हे उद्देशाशिवाय न घडणं, अशा प्रकारचे घटक या मनोविकृती सामाजिक घटकांमध्ये येतात. विशिष्ट उद्देशाशिवाय स्वतंत्र अथवा इतरांना धोकादायक ठरणारे वर्तन विकृत समजले जाते आणि उदा उद्या उद्या आत्महत्या कोणत्याही विशेष कारणाशिवाय होऊ शकते अशा प्रकारे होतं. ओके, हे सामाजिक निकष झाले. जैविक निकष काय आहे? मेंदूतील रचनात्मक घटक, शरीरामध्ये न्यूरोट्रान्समीटर, स्वायत्त मज्जासंस्थेतील दोष, जीन्स, रंगसूत्र असणारे वर्तन दोष. ओके, मानसिक निकष, सामाजिक निकष आणि जैविक निकष. मानसिक निकष मनाच्या याच्यात असतात, मानसिक भावभावनांवर असतात, सामाजिक समाजाच्या संदर्भात, आणि तिसरा घटक आहे जैविक निकष. ओके, हे तीन घटक तुम्ही लक्षात घ्या. परीक्षेला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, वर्तनाचे सामाजिक निकष स्पष्ट करा. तर तुम्ही काय करायचे, वर्तनाचे सामाजिक सॉरी वर्तनाचे आपले सॉरी मनोविकृती मानसशास्त्राचे निकष स्पष्ट करा. तर तीन क्रायटेरिया. मग कोणते क्रायटेरिया येणार? सामाजिक निकष, परत वार्तनिक निकष, सामाजिक निकष, सामाजिक निकष, जैविक निकष आणि सामाजिक सॉरी मानसिक निकष. ओके, आता झालं. आता मनोविकृतीच्या मानसशास्त्रातील डी एस एमचा जो काही इतिहास आहे, आता त्या मागच्या लेक्चरला तुम्हाला सांगितलं की एकोणीसशे अडुसष्ट जागतिक आरोग्य संघटनाची स्थापना, I C D international classification D C, ह्या सगळ्या diagnostic statistical manual mental disorder D S M हा त्याच्यामध्ये भाग येतो. ओके, म्हणजे याच्यामध्ये डी एस एम फर्स्ट कसं आलं, D S M four, D S M four, five न हे हे सगळे घटक डी एस एम फाईव्हमध्ये हे तिथं येत असतात. बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारच्या आजच्या ज्या काही आहे डी एस एमच्या ज्या काही विकृती आहे, तीनशे प्रकारचे मनोविकृतीचे न निकष हे त्यामध्ये सांगितलेले आहेत. मग त्याचे क्रायटेरिया तिथं हे केलं आणि नवीन नवीन याचा हे इतिहास हा मी तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तो व्हिडिओ तिथं डिटेल ऐका किंवा तुम्हाला नोट्स त्या तिथं पुरवल्या जातील, त्याच्यामधून तुम्ही नोट्स काढा. मा माझं नुसतं व्हिडिओ ऐकणं किंवा त्यातून तुम्ही जेव्हा व्हिडिओ ऐकतात ना, कागद, पेन्सिल, पेन हे लिहून घेत जा, पॉईंट्स काढत जा. कारण की तुम्हाला आता कॉलेजला जमत नाही, आम्ही समोर असले की सांगतो घे नोट्स काढ, लिहून घे. पण आता प्रॉब्लेम असा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लिहून देता येत नाही. मग काय होतं, मग ते व्हिडिओ किंवा नोट्स तुम्ही आता स्वतः काढायला आहे, जशी परिस्थिती आहे तसं तुम्हाला हे करावं लागणार. मग आता डी एस एम फाईव्हचा जो काही इतिहास आहे त्याच्यामध्ये चिकित्सात्मक विकृती, बोधात्मक विकृती, इंद्रियजन्य दोष विकृती, आम्ली पदार्थ सेवनाच्या विकृती, छिन्नमनस्कता विकृती, भावस्थिती विकृती, चिंता विकृती, दैहिक प्रकारच्या विकृती, आजार ढोंग विकृती, वियोजित विकृती, लैंगिक तादात्म्य विकृती, भुकेच्या संदर्भात विकृती, निद्रा विकृती, उत्तेजना अनियंत्रक विकृती आणि समायोजन विकृती. बरोबर आहे. ह्या सगळ्या याचं मी क्लासिफिकेशन केले. याची वाटल्यास तुम्हाला ही जी आता लिस्ट सांगितली ना, याची मी तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो वगैरे शेअर करते, स्कॅन, आणि ते तुम्ही ते याची लिस्ट जी पाठवेल ती लिस्ट एका वहीवर किंवा एका कागदावर तुम्ही स्वतः ते लिहून घ्यायची आहे. ओके, इमेज इमेजेस तिथं पाठवणार आहे मी. आता डी एस एम जे I V आहे किंवा त्याच्यातील जे काही दोष आहे, आता ही जी काही प्रणाली आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दोष तिथे येतात. मानसिक घटक, परिस्थिती घटक, मानसिक परिस्थिती घटक या सगळ्यांच्या वर्तनाची काही निकष ठरवली जातात. ती सर्व वर्तनं लक्षणं महत्त्वाची असतात का, अशी काही गोष्ट तिथे लक्षात हे करत असतात. मग याच्यामध्ये त्यांनी हे सांगितले की डी एस एम प्रणालीमध्ये दोन हजार तेरामध्ये D S M I V तिथं उदयास आलं. अठरा मे दोन हजार तेराला D S M I V T आरमध्ये फारसा बदल करण्यात आला नाही. मग त्याच्यामध्ये डी एस एम फाईव्ह ही तिथं उदयास आलं. पण मग डी एस एम फाईव्हमध्ये काय बदल करण्यात आले हे आपल्याला थोडक्यात बघणं हे तिथं खूप गरजेचं आहे. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की डी एस एम याच्यामध्ये प्रणालीत जे काही बदल करण्यात आले त्याच्यामध्ये D S M I V प्रणालीमध्ये जे काही बदल केले, अक्ष पद्धती वगळून त्यामध्ये डी एस एम फाईव्ह प्रणालीचे तीन भागामध्ये वर्णी वर्गीकरण करण्यात आले. डी एस एम फाईव्हमध्ये भाग एक, भाग दोन आणि भाग तीन. ओके, आता या प्रणालीमध्ये काही मानसिक विकृतीच्या लक्षणांचे निकष तिथं बदलण्यात आले. म्हणजे कसं, जसं काळ असं तसं वेग तिथं त्याच्यामध्ये अवसाद विकृती आहे तर त्याच्यामध्ये दुःखद अनुभव हे करण्यात आलं. दुर्भीती विकृती आहे तर अठरा वर्षाखालील व्यक्तीचा समावेश तिथं करण्यात आला आणि त्याच्यातून ती भुकेच्या स वयोमानानुसार भुकेच्या संदर्भात विकृती असतात हे त्यामध्ये सांगितलं. नंतर ह्या प्रणालीमध्ये बघा मानसिक विकृती पण तिथं काही वगळण्यात आल्या, सिझोफ्रेनियाचे सर्व उपप्रकार वगळण्यात आले आणि विचारकृती अनिवार्यता संबंधित विकृती ह्या सगळ्या गोष्टी तिथं जवळ किंवा समाविष्ट करण्यात आल्या आणि संबंधात्मक विकृती आणि ह्याही जवळ विकृतीचा समावेश करण्यात आला. बघा, डी एस एम प्रणालीमध्ये मानसिक विकृतीचे नाव बदलून नवीन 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 नाव बदलत टाकण्यात आले. आघात पश्चात तणाव विकृती, पश्चात विकृतीचा आघात तणाव विकृती या प्रकारचे दैहिक प्रकारच्या विकृती त्याच्यामध्ये दिसण्यात आले. बरोबर आहे. म्हणजे पहिल्या भागामध्ये तीन प्रकरणं सूचीचे वर्णन तिथं केलेले आहे. तर डी एस एम आवृत्तीच्या मध्ये प दोन, तीन अशा काही आवृत्त्या प्रकाशित झाल्या आणि डी एस एम I व्हीवरून किंवा बाकी सगळ्या याच्यावरून अक्ष एक, अक्ष दोन, अक्ष तीन ह्या तीन भागातच हे केलेलं आहे. सर्व विकृतींचा याच्यामध्ये आधीच्या भागात डी एस एम I व्हीच्या याच्यात हे करण्यात आला. आता ओके, आता मग त्याच्यामध्ये भाग एकमध्ये मानसिक विकृती, छिन्नमनस्कता, ध्रुवीय विकृती, परत अवसाद विकृती, चिंता विकृती, विचार अनिवार्यता, आघात तणाव विकृती, वियोजित विकृती, खाण्यासंबंधित विकृती, झोपेच्या संदर्भात विकृती या सगळ्या विकृती याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. परत जेंडर आयडेंटिटी विकृती, आम्लपदार्थ विकृती, व्यक्तिमत्व विकृती, प लैंगिक विकृती, पॅराफिलिया अशा प्रकारच्या या सगळ्या याची मी जी फोटो तुम्हाला पाठवले ना, एक कागद पेन घ्या, याची सगळी लिस्ट तिथं तुम्हाला. म्हणजे बघा, जसं मानसिक आजार आहेत, शारीरिक आजार आहेत ना, तसे मानसिक आजारांची पण लिस्ट मी अशी तोंडी माग कितीही बडबड केली, काय केली, मागचा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओमध्ये याची सगळी डिटेल्स मला माहिती सांगितलेली आहे. पण आता आपल्याला पुढचा जो सिलेबस आहे किंवा पहिल्या याच्यामध्ये आपण हे सगळं त्याच्यामध्ये बघणार आहे. ओके, आता व्यक्तिमत्व विकृतीमध्ये तीन अक्षर जवळजवळ दहा विकृतींचे समावेश त्याच्यामध्ये केला. पण मग आता याच्यामध्ये अनसॉल्व्ह इश्यू डी एस एमच्या क्लासिफिकेशनमध्ये काही वादित मुद्दे लक्षात आले. म्हणजे बघा, एक, दोन, तीन ह्या चार आवृत्त्या जरी प्रकाशित झाल्या तर नवीन सुधारित आवृत्ती अठरा मे दोन हजार तेराला प्रकाशित करण्यात आली आणि त्याच्या काही उणीवा लक्षात घेता त्या प्रणालीविषयी काही अपेक्षा पूर्ण करण्यात ती अपयशी ठरले. मग डी एस एम प्रणा प्रणालीच्या इतिहासातील आजवरची सर्व आवृत्ती म्हणजे आवृत्तीकडे विवादित आवृत्ती म्हणून बघितले जाते. अनेक टीकारांनी आवृत्तीवर टीकेचे झोड उठवलेले आहेत आणि त्याच वर्गीकरणातून यश या प्रणालीच्या यथार्थता, विश्वसनीयता ह्याही गोष्टीवर तिथं शंकाही तिथं उपस्थित केली जात असते. ओके, आता ह्या प्रस्तुत आवृत्तीविषयी काही विवादित नम मुद्दे म्हणजे अपुरी सांख्यिकी माहिती. काय बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे, कट ऑफ पॉईंट दिला, मनोविकृतीच्या काही लक्षणं आहेत, तीन चार लक्षणावरून मनोरुग्ण आहे असं समजण्यात येलं, मग त्याचा एक्झॅक्ट अंतर आहे हे असं तिथं सांगण्यात आले. नंतर मानसिक वर्गीकरण के करण्यात येतं. वर्गीकरण लेबल वस्तूंसाठी की व्यक्तीसाठी असतात की व्यक्तीसाठी नाही. या व्यक्तीमध्ये काही मानसिक समस्या दिसल्यास तर मानसिक विकृतीचं रुग्ण द्यायला कितपत समजले, हे काही टीकाकार असं बोलतात. वैद्यकीय प्रारूप संपूर्ण वर्तनभर वर्तन विकृती दूर करण्यात आले, म्हणून प्रत्यक्षात खूपच संबंध गुंतागुंतीचे आहे त्याच्यामध्ये. म्हणजे बघा, यामध्ये सांगू विद्यार्थ्यामध्ये इन आंतरसंस्कृतिक घटक झालं, परिस्थितीजन्य घटक झालं, ह्या प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक वेळेस मानसिक समस्या आल्या, हे आलं तर त्याच्यामध्ये.
मग मानसिक स्थिती, मग मासिक काळातील डिसऑर्डर आहे, तर मासिक काळातील डिसऑर्डर आहे तर मग त्यातून मग खरंच ती विकृती त्याच्यापुरती मर्यादित आहे का खरंच? पण मग ती तर चार दिवसापुरतं टेन्शन येतं किंवा दहा दिवसापुरतं, नंतर ती व्यक्ती पण बऱ्याच याच्यामध्ये काही ऑब्जेक्शन तिथं घ घेण्यात आले. म्हणजे याच्यामध्ये बघा, आजवर ही सर्वात विवादित मृत हे जरी ठेवलं तर त्याच्यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत तर त्या तिथं सम म्हणजे बघा, आज हे जे काही प्रकरण आहे याच्यातले काही पॉईंट्स तुम्हाला तिथं सांगितले. काही अडचण, पहिलं प्रकरण आहे त्याच्यामध्ये थोडक्यात मोटकेच मोजकेच प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. अपसामान्य मानसशास्त्र म्हणजे काय, त्याचे निकष, सामाजिक जैविक आपण तिथं निकष पाहिले, current of classification system, D S M आणि I C डीचे. म्हणजे इथं जे आपण आहे की हे प्रकरण आपलं पहिलं टॉपिक इथं संपलेलं आहे. ओके, याच्या मी नोट्स व्हॉट्सअप तुम्हाला इमेज करते, याचा तुम्ही अभ्यास करा आणि तुमचा अभ्यास झाला की मी नंतर एक एक टॉपिक झाला की तुमची ती एक्झाम घेणार आहे, हे लक्षात घ्या. मग त्याच्यामुळे अभ्यास हे लक्षात घ्या आणि ती परीक्षा देणं हे खूप तुमचं गरजेचं असणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इथं थांबूया.